गॅरेजवाल्याच्या दोन्ही लेकी मंत्रालयात अधिकारी झाल्या. संजीवनी सरोजिनीच्या जिद्दीची कहाणी. घरचे अठरा विश्व दारिद्र्य, आर्थिक परिस्थितीमुळे पाचवीपर्यंतचे शिक्षण घेतलेल्या वडिलांचा गॅरेजचा तोडका मोडका व्यवसाय. सहा माणसांचं कुटुंब चालवण्यासाठी सुरू असलेली वडिलांची धडपड, जिथे घर चालवण्याची चिंता तिथे मुलामुलींच्या शिक्षणाचा तर विचारच न केलेला बरा. परंतु वडिलांच्या जिद्दीमुळे मुलींनी केलेला दृढ निश्चय कामाला आला आणि कामगार वस्ती परिसर असलेल्या गवळी वस्तीमधील गलिच्छ वस्ती सुधारणामधील आठ पत्र्याच्या गॅरेज घरातीलच गॅरेज चालकाच्या दोन्ही मुलींनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यशाचा झेंडा रोवला. संजीवनी आणि सरोजिनी अशी त्या दोन बहिणींची नावे आहेत. तर वडील ज्योतिराम भोजने हे पाचवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या गॅरेज चालक वडिलांचं नाव आहे. आई वडील आणि भावाने खंबीर साथ दिल्याने यशाला गवसणी घातल्याचे संजीवनी आणि सरोजिनी भोजने यांनी सांगितले. ज्योतिराम भोजने हे गवळी वस्तीमधील कामगार वस्तीत भागात राहतात. त्यांचे शिक्षण पाचवीपर्यंत ओरंडो प्राथमिक शाळेत झाले आहे. आर्थिक अडचणीमुळे त्यांना पुढे शिक्षण घेता आलं नाही, परंतु त्यांनी मेकॅनिकल क्षेत्रात जम बसवला. ज्योतिराम यांना संजीवनी आणि सरोजिनी या दोन मुली आणि श्रीनिवास हा एक मुलगा आहे. ज्योतिराम ज्या घरात राहतात ते घर आठ पत्र्यांचं असून अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत त्यांनी आपले आयुष्य काढले आहे. सात वर्षांच्या कालावधीत तीन वर्ष कोरोनाने अत्यंत हलाखीची परिस्थिती आणली आणि या काळात परीक्षाच न होऊ शकल्यामुळे त्या दोघी खचून गेल्या. परंतु आपण खचले आहोत हे त्यांनी आईवडिलांना दाखवून दिलं नाही. संजीवनी आणि सरोजिनी ह्या दोघी सख्या बहिणी असल्या तरी त्या पक्क्या मैत्रिणी झाल्या होत्या. त्या दोघींनीसुद्धा एम पी एस सीमध्ये यश मिळवायचे हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून परिस्थितीला सामोरं जात अखेर यशाचा झेंडा रोवला. मंगळवारी रात्री साडेआठ वाजता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि कामगार वस्तीतल्या भोजने यांच्या घरात एकच आनंदोत्सव साजरा झाला.
सरोजिनी ज्योतिराम भोजने. अ, माझं दोन पोस्टसाठी काल सिलेक्शन झालं आहे. एक कर सहाय्यक आणि दुसरं महसूल सहाय्यक.
अच्छा. घरची परिस्थिती कशी आहे तुझी नेमकी?
अ, घरची परिस्थिती तर इकॉनॉमिकली ठीकठाकच आहे, एवढी काही व्यवस्थित नाही आहे, कारण पप्पा माझे जास्त काही वेल एज्युकेटेड नाही आहे आणि आई पण माझी गृहिणीच आहे.
हं.
तरी पप्पांवर आणि माझा लहान भाऊ आहे ना, अ, तो जॉब करायचा, त्यांच्या सगळं त्या त्यांच्याच इन्कमवर सगळं काही घर चालायचं. असं स्पेसिफिक काही आमचं स्ट्रॉंग अशी इकॉनॉमिक कंडिशन नाही आहे. सिच्युएशन तशी घरची म्हणायला गेलं तर हलाखीचीच आहे.
साधारणतः घरचं मासिक उत्पन्न किती असायचं?
अम, घरचं मासिक उत्पन्न अ, वार्षिक हे माझं सॉरी मासि मासिक उत्पन्न दहा ते बारा हजारच्या रेंजमध्ये आहे.
दहा ते बारा हजाराच्या रेंजमध्ये सहा जणांचं कुटुंब चालवून तुम्ही नेमका हा प्रवास कसा केला?
हां, तेच तरी म्हणून अ, म्हणजे घर मासिक उत्पन्न कमी असल्यामुळे आम्ही काही बाहेरच्या असं पुणे वगैरे पुणे वगैरे अशा सध्या सारख्या सिटीमध्ये जास्त दिवस राहून काही स्टडी नाही केला. आम्ही त्यासाठीच घरी इथं सोलापूरमध्ये लायब्ररी जॉईन केली आणि तिथं लायब्ररीमध्ये आम्ही स्टडी करायचो.
शिक्षण काय झालं तुमचं?
माझं एज्युकेशन बी कॉम झालं आहे.
काय मेसेज देतो स्टुडंटला किंवा मुलांना?
येणाऱ्या स्टुडंटला काय सांगाल तुम्ही की एम पी एस सी म्हणजे मोठमोठे कोचिंग क्लासेस लावलं तरच यशस्वी होते, असं काय आहे का?
जे एम पी एस
असं काहीच नाही आहे आणि असं पण नाही की आपलं ब बॅकग्राऊंड पण खूप स्ट्रॉंग असलं पाहिजे किंवा आपले आईवडील पण वेल एज्युकेटेड पाहिजे, असं काहीच नाही आहे. फक्त एक्झामची रिक्वायरमेंट समजून घेतली पाहिजे, सिलेबस चांगला समजून घेतला पाहिजे, एक्झामचं पॅटर्न काय आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि जर कॉन्सेप्ट क्लिअर असतील तर आपण ही पोस्ट आरामात क्रॅक करू शकतो, क्लिअर करू शकतो, भेटू शकतो.
माझं पूर्ण नाव ज्योतिराम भिकाजी भोजने. माझ्या मुलींना जे शिक्षण शिकवलं, त्यांनी जे आज जे पोस्ट घेतली आहे ते माझी इच्छा जे पूर्ण केली त्यांनी आज पूर्ण केली इच्छा.
हं, हं. इच्छा पूर्ण केली.
माझ्या मनात जे होतं की बाबा मुलींना मी शिकवायचं आणि ही पोस्ट त्यांनी घ्यायची, ते आज पूर्ण केली.
हं. तुमच्या मुलींना पाहुण्या रवाळ्यातून काय दबाव येत नव्हता का? मुलींचं वय वाढत चाललंय, त्यांचे लग्न लावत आहे.
बोलत होते ना पुष्कळ पुष्कळ जण बोलत होते मला, अरे किती दिवस ठेवतो मुली, एज व्हायला लागलंय ना, नोकरी नाही नाही लागल्यानंतर काय करणार, पुन्हा कुठं शोधणार, भरपूर जण म्हणत होते.
हं, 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 हं,
पण तो विचार मी मनावर घेतला नाही आहे.
हं,
मी एक माझा ध्येय होता शिकवायचं आणि नोकरी लावायची, ते माझी इच्छा काल पूर्ण झाली.
हं.
काय काम करता तुम्ही?
मोटरसायकल मेकॅनिक आहे.
हां.
Bureau report, S B N Marathi, Solapur.